नमस्कार, मी मानसी. महाराष्ट्र जनशक्ती चॅनलमध्ये आपलं स्वागत. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. नवी मुंबईत सुरक्षा कडक, दिल्ली स्फोटानंतर हाय अलर्ट, शहरभर नाकाबंदी सुरू. दिल्ली बॉम्बस्फोटानंतर रायगडमध्ये सतर्कता वाढवली. 240 किलोमीटर किनारपट्टीवर कडक पोलीस नजर. रायगडमध्ये नाकाबंदी, मोठा पोलीस बंदोबस्त. मांडवीत तरुणावर कोयत्याने वार, अरमान इमानदार गंभीर जखमी, हल्लेखोर अंकुश मांडवकर अटकेत. आणि सिंधुदुर्गात दुर्मिळ खवले मांजराला वन विभागानं दिलं जीवनदान, भटक्या कुत्र्यांपासून त्या मौल्यवान वन्यजीवाची सुटका. आता पाहुयात सविस्तर वृत्त. दिल्लीतील स्फोटानंतर नवी मुंबईत सुरक्षा व्यवस्था अत्यंत कडक करण्यात आली आहे. संभाव्य धोका टाळण्यासाठी नवी मुंबई पोलिसांनी शहरात हाय अलर्ट जारी केला असून कडेकोट बंदोबस्त तैनात केलाय. शहराच्या प्रत्येक प्रमुख प्रवेश आणि बाहेर पडण्याच्या मार्गावर नाकाबंदी करण्यात आली आहे. पोलिसांकडून प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाची आणि नागरिकांची कसून तपासणी केली जाते. विशेषतः आशिया खंडातील सर्वात मोठ्या APMC बाजारातील सुरक्षा व्यवस्था अधिक बळकट करण्यात आली आहे. बाजारात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक व्यक्ती आणि मालाची काटेकोर तपासणी सुरू आहे. बाजाराच्या परिसरात पोलीस गस्त वाढवण्यात आली असून संशयास्पद हालचालींवर बारीक नजर ठेवली जाते. कोणतीही संशयास्पद व्यक्ती किंवा वस्तू आढळल्यास नागरिकांनी त्वरित पोलीस नियंत्रण कक्षाला कळवावं असं पोलिसांनी सांगितलंय. सध्या नवी मुंबईत शांतता असून पोलीस दल परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे. नागरिकांनी शांतता राखावी आणि पोलिसांना सहकार्य करावं असंही आवाहन करण्यात आलंय. दिल्लीत झालेल्या कार बॉम्बस्फोटानंतर रायगड जिल्हा पोलीस यंत्रणा अतिशय सतर्क झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व जिल्ह्यांना सतर्कतेचे आदेश दिल्यानंतर रायगडमध्ये सुरक्षेची पातळी अधिक वाढवण्यात आली आहे. रायगड जिल्ह्याला लाभलेला सुमारे 240 किलोमीटरचा विस्तीर्ण सागर किनारा आणि अनेक लँडिंग पॉइंट्समुळे हा जिल्हा नेहमीच संवेदनशील मानला जातो. या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून विशेष काळजी घेतली जाते. जिल्ह्यातील 57 प्रमुख लँडिंग पॉइंटवर आता विशेष लक्ष ठेवण्यात आलंय.
सुरक्षेसाठी ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली असून यासाठी 29 पोलीस अधिकारी आणि 177 पोलीस अंमलदारांची नियुक्ती करण्यात आली आहे. समुद्र किनाऱ्यावरील आणि इतर संवेदनशील भागांमध्ये पोलीस गस्त, तपासणी आणि बंदोबस्त मोठ्या प्रमाणात वाढवण्यात देखील आलाय. अलिबाग, थळ, मांडवा, रेवदंडा, मुरुड, श्रीवर्धन, हरिहरेश्वर अशा महत्वाच्या किनारी भागांमध्ये आता 24 तास कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दल सज्ज आहे.
रायगड जिल्हा जो आहे हा मुंबईपासून सर्वात जवळचा सागरी जिल्हा आहे. या ठिकाणी एकूण 57 लँडिंग पॉईंट आहेत. त्यापैकी अलिबाग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एकूण 16 लँडिंग पॉईंट, 16 लँडिंग पॉईंटमध्ये देखील महत्त्वाची लँडिंग पॉईंट जी आहे ती अलिबाग, अक्षी, थळ, नवगाव, वरसोली, चाळमाळा ही महत्त्वाची लँडिंग पॉईंट आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती सागरी बोटी, मच्छीमारी बोटी ज्या आहेत त्या येत जात असतात आणि या सर्व लँडिंग पॉईंटवरती आमचे दोन दोन कर्मचारी, पोलीस पाटील, सागर सुरक्षा रक्षक दलाचे आमचे सदस्य हे ह्या ठिकाणी सतत 24 तास अविरतपणे चेकिंगसाठी तसेच येणाऱ्या प्रत्येक संशयित हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी या ठिकाणी कार्यरत आहेत. यापैकी अलिबाग आणि महत्त्वाच्या ज्या लँडिंग पॉईंट आहेत त्या ठिकाणी CCTV footage बसवण्यात आलेले आहेत. पोलीस विभागाची ड्रोन यंत्रणा जी आहे त्याद्वारे देखील समुद्रातून येणाऱ्या बोटींवरती लक्ष ठेवण्यात येत आहे. आमच्या पोलीस विभागाच्या स्पीड बोटी आहेत, ज्या स्पीड बोटीच्या माध्यमातून समुद्रात सागरी गस्त करून सागर सुरक्षा आम्ही करत असतो. त्याच पद्धतीने किनारपट्टी भागामध्ये आणि कोस्टल रोड जे आहेत त्या रोडवर पेट्रोलिंग करून कंटिन्यू 24 तास पेट्रोलिंग, त्यात दामिनी पथक, बीट मार्शल, आमचे सरकारी फोर व्हीलर जी व्हेकल आहे त्याद्वारे पेट्रोलिंग चालू असते. त्याच पद्धतीने महत्त्वाचे एंट्री आणि एक्झिट पॉईंट जे आहेत त्या ठिकाणी नाकाबंदी नेमून नाकाबंदीद्वारे देखील वाहनांची तपासणी केली जात आहे. संपूर्ण पोलीस यंत्रणा जी आहे अलर्ट मोडवर आहे आणि जास्तीत जास्त चेकिंग चालू आहे. आपला पूर्ण रायगड जिल्हा आणि नागरिक सुरक्षित राहतील या दृष्टिकोनातून पोलीस यंत्रणा माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती अंचल दलाल मॅडम यांच्या सूचनांप्रमाणे आणि त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे कार्यरत आहे.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकलं गेलंय. राजकीय वातावरण तापलं असून रायगड जिल्ह्याच्या अलिबाग नगर परिषदेची निवडणूक यावेळी लक्षवेधी ठरतीये. या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीने एक तरुण उच्च शिक्षित चेहरा मैदानात उतरवलाय. अक्षया प्रशांत नाईक यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. गेली 20 वर्षांहून अधिक काळ अलिबाग नगरपालिकेवर शेकापचा लाल बावटा फडकतोय. यंदा अक्षया नाईक थेट नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत. यशस्वी नगराध्यक्ष राहिलेले वडील प्रशांत नाईक यांच्या अनुभवाचा आणि महाविकास आघाडीच्या ताकदीचा त्यांना नक्कीच लाभ होईल अशी चर्चा आहे.
अलिबागला स्वच्छ, सुंदर आणि स्मार्ट बनवण्याचं विजन अक्षया नाईक यांनी मांडलंय. अलिबागची ओळख जगभरात ठळक करण्याचं ध्येय त्यांनी ठेवलंय. पर्यटकांसाठी उत्तम सुविधा, युवक युवती आणि महिलांचे प्रश्न सक्षमीकरण, पर्यटन आधारित रोजगार निर्मितीवर त्या भर देणार आहेत. शिक्षण, आरोग्य आणि मूलभूत सोयी सुविधांचा दर्जा उंचावण्याचं आश्वासनही त्यांनी दिलंय. अलिबागची जनता मला नक्कीच संधी देईल असा विश्वास अक्षया नाईक यांनी व्यक्त केलाय.
मला शेका पक्ष आणि काँग्रेसच्या तर्फे महाविकास आघाडीमधनं ही सीट मिळालेली आहे. त्याबद्दल पहिले तर खूप आभार पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे, मला सीट देण्याबद्दल आणि माझ्यावर एवढा विश्वास दाखवण्याबद्दल. मला हे येते पुढचे 5 वर्ष अलिबागला साफ, सुंदर आणि स्मार्ट अलिबाग हे बनवायचं आहे. मी तुमचीच लेक आहे, ह्या सगळ्या ह्याच्यानी मला काम करायचं आहे पुढे, की मी तुमच्या घरोघरी येऊन तुमच्या सगळे प्रॉब्लेम्स सगळं जे आहे ते सॉल्व्ह करीन आपुलकीने. अलिबागला मला ह्या स्टेजवर पोचवायचं आहे का की पूर्ण वर्ल्डमध्ये अलिबागचं नाव जाहीर झालं पाहिजे की किती साफ आहे, किती सुंदर आहे आणि अलिबागची लोकं ही किती आपुलकीने घेतात सगळ्यांना. अलिबागमध्ये खूप टुरिझम वाढलेला आहे आता ओव्हर the years. त्यामध्ये खूप अशा गोष्टी आहेत ज्या माझ्या आई आणि माझ्या बाबांनी, श्री प्रशांत नाईक आणि स्वर्गीय नमिता नाईक यांनी अलिबागसाठी विचार केलेल्या. आणि यूथचं झालं, आजचे यूथ आम्ही हेच पुढचे जनरेशन आहोत. आम्ही सगळ्यांना आमच्या यूथ ह्या जनरेशनची हीच इच्छा आहे की आम्ही आमच्या ओल्ड यांच्या पायावर पाऊल ठेवून पुढे चालावं आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालीन मी माझ्या वयातल्या सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणींना. मी तुमच्यातलीच आहे, तुम्ही मला आपली समजून कधीही मिळू शकता. ह्याचे पुढचे इलेक्शन आता येते 1-1.5 महिन्याची गोष्ट आहे, आपण सगळे एक होऊन काम करू. मला जास्तीत जास्त मतांनी निवडून आणा आणि मग सगळे मिळून पुढचे 5 वर्ष आपण कामं करू.
अलिबाग आगारातून सुटणाऱ्या एसटी बसेस सध्या केवळ वावेपर्यंत जात असल्याने महाजने परिसरातील प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. महाजने, बेलोशी, सागवाडी, पाठवाडी, मठवाडी, दिवीवाडी यांसारख्या अनेक गावातून दररोज ये जा करणाऱ्या हजारो प्रवाशांना यामुळे प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरण कामामुळे काही काळासाठी बस सेवा वावेपर्यंत मर्यादित ठेवण्यात आली होती. मात्र आता प्रवाशांना होणारा त्रास लक्षात घेता महाजनेपर्यंत बस सेवा पुन्हा सुरू करण्याची मागणी जोर धरू लागली. या पार्श्वभूमीवर बेलोशी आणि वळवली येथील राकेश भोपी, निनाद वारगे, अजिंक्य मडवी, प्रवीण पाटील आणि संदीप भोईर या स्थानिक तरुणांनी पुढाकार घेतलाय. त्यांनी अलिबाग आगार व्यवस्थापक राकेश देवरे यांची भेट घेऊन महाजनेपर्यंत एसटी बस सेवा तात्काळ पूर्ववत करण्याची मागणी केली आहे.
आगार व्यवस्थापक राकेश देवरे यांनी प्रवाशांच्या अडचणींची गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी वाहतूक निरीक्षकांना संबंधित मार्गाची पाहणी करून तात्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश दिलेत. आगार व्यवस्थापकांच्या या सकारात्मक प्रतिसादाने स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. महाजनेपर्यंत बस सेवा पुन्हा सुरू झाल्यास या भागातील हजारो प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांचं दैनंदिन जीवन सुकर होणार आहे.
सध्या रोडचं काम चालू असल्यामुळं जवळजवळ महाजने अलिबाग जी बस सेवा आहे ती बस ही वाव्यावरून फिरून जात होती. त्यामुळे महाजने, बेलोशी, सागवाडी, पाटवाडी, मठवाडी ह्या लोकांना वाव्यापर्यंत चालत यावं लागतं आणि हा नाहक त्रास आमचे जी कॉलेजला जाणारी मुलं असतील, शाळेत जाणारी मुलं असतील, ह्या सगळ्यांनाच सहन करावा लागतो. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी येऊन की जी वाव्यावरून बस फिरून जायची ती पूर्ण महाजण्यापर्यंत बस यायला पाहिजे आणि त्या रोडवरून जरी काम चालू असलं तरी आत्तापर्यंत समजा ट्रक असतील, डंपर असतील, बोरवेलची गाडी असेल किंवा इतर अन्य वाहनं असतील, त्या सर्व महाजण्यापर्यंत अगदी काही प्रॉब्लेम नसताना जातात. मग आपली ST सेवा ही का ST का नाही जात, यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो. त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला कॉपरेट केलं की आत्ता ते 3:30 वाजता सर्व सर्वे करण्यासाठी, रस्त्याचा सर्वे करण्यासाठी तिथे येत आहेत व आपली जी बस सेवा आहे ती नित्यनेमाने पूर्ण चालू करू असे आम्हाला त्यांनी आश्वासन दिले.
खेड शहरातील प्रवाशांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. गेली अनेक वर्ष प्रतीक्षेत असलेल्या खेडच्या नव्या बस स्थानकाच्या बांधकामाला अखेर सुरुवात झाली आहे. महाड नाका परिसरातील महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या स्वतःच्या जागेत हे अद्ययावत बस स्थानक आकार घेत आहे. यामुळे खेडवासियांची प्रवासाची गैरसोय दूर होणार असून शहराच्या वाहतूक व्यवस्थेलाही मोठा दिलासा मिळेल. या स्वप्नपूर्तीचे श्रेय पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते अनुज अनंत जोशी यांच्या अथक पाठपुराव्याला जात आहे. गेली 3-4 वर्ष त्यांनी शासन दरबारी निवेदन, उपोषण आणि अथक प्रयत्नांनी ही मागणी लावून धरली होती. त्यांच्या या जनसेवेची दखल घेत नुकत्याच महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत त्यांचा विशेष सत्कार करण्यात आलाय. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी जिल्हाप्रमुख बाळाराम खेडेकर, काँग्रेसचे गौसभाई खातीब यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नवीन बस स्थानक कार्यान्वित झाल्यावर प्रवाशांना आधुनिक सुविधा मिळतील, तसेच शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्नही मोठ्या प्रमाणावर सुटण्यास मदत होईल. या निर्णयामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
पत्रकार जोशी साहेबांनी या खेडमध्ये एसटी स्टँडच्या जागेचं आरक्षण अनेक वर्षापूर्वी केलं होतं, परंतु त्या ठिकाणी एसटी स्टँड होत नव्हतं. परंतु त्यांनी एकट्या पत्रकारांनी गेली 4 वर्ष कायमस्वरूपी मुंबईपासून तर सर्व रत्नागिरीपासून खेडपर्यंत सर्व अधिकाऱ्यांच्या विरोधात जाऊन उपोषण करून त्या ठिकाणी आज जे स्टँड चालू झाले ते सर्व श्रेय हे फक्त जोशी साहेबांचं आहे, म्हणून आज आम्ही त्यांचा सत्कार करत आहोत, त्यांनी स्वीकारा अशी.
रत्नागिरी जिल्ह्यातील मांडवीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. भर रस्त्यात एका तरुणावर कोयत्याने जीवघेणा हल्ला झाल्याने परिसरात मोठी खळबळ माजली आहे. अरमान इनामदार असं गंभीर जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. अरमान याच्यावर सध्या रत्नागिरीत रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती अतिशय चिंताजनक आहे. मांडवी येथील वर्दळीच्या रस्त्यावर हा थरारक हल्ला झाला. हल्लेखोराने अरमान यांच्यावर कोयत्याने सपासप वार केले. यामुळे भीतीचं वातावरण पसरलं. माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने सूत्र फिरवत हल्ला करणाऱ्या अंकुश मांडवकर याला अवघ्या काही तासात अटक केली. हल्ल्यामागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. वैयक्तिक वैमनस्य की अन्य काही कारण याचा तपास रत्नागिरी पोलीस करत आहेत. भर रस्त्यात झालेल्या या हल्ल्याने कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असलं तरी पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. आंबोलीतून एक हृदयस्पर्शी आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. जागतिक स्तरावर अतिशय धोक्यात म्हणून घोषित असलेल्या दुर्मिळ खवले मांजराला आंबोली येथे जीवदान मिळालंय. भटक्या कुत्र्यांच्या तावडीतून वन विभागाच्या पथकाने या मौल्यवान वन्यजीवाची सुटका केली आहे. आंबोलीच्या वन विभागाला याबाबत माहिती मिळताच त्याच्या जलद कृती दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. कर्मचाऱ्यांनी मोठ्या शिताफीने आणि कौशल्याने खवले मांजराला कुत्र्यांच्या हल्ल्यातून वाचवलं. त्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी करून त्याला सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आलं. खवले मांजर ही एक अत्यंत दुर्मिळ प्रजाती असून अंधश्रद्धेपोटी त्याच्या खवल्यांच्या तस्करीसाठी मोठ्या प्रमाणावर त्यांची शिकार केली जाते. यामुळे ही प्रजात जगात अत्यंत धोक्यात आली आहे. अशा संवेदनशील प्राण्याचे प्राण वाचवून वन विभाग आणि वन्यजीव संरक्षकांनी पुन्हा एकदा वन्यजीव संरक्षणाचं महत्त्व अधोरेखित केलंय. त्यांच्या या तत्पर आणि यशस्वी बचाव कार्यामुळे निसर्गातील एक मौल्यवान घटक सुरक्षित राहिलाय, याचं सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. वेळ झाली आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.